Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छोले आणि कांदा टाकून एक महागडी हॉटेलमधली रेसिपी करणार आहोत. अगदी 10 मिनिटात तयार होणारी आणि चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. तर चला लगेचच थोडाही वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण घातलेला आहे मी सोलून. लसूणसुद्धा आपल्याला एक कांडी इतपत लसूण घालायचा आहे. अर्धा कांदा घातलेला आहे. जर कांदा लहान असेल तर तुम्ही एक अख्खा घातला तरी चालेल. मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला छोले घालायचे आहेत. तर इथे मी छोले रात्रभर भिजत ठेवले होते. आपण ज्या पद्धतीने भाजीसाठी छोले भिजत ठेवतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला छोले भिजवून घ्यायचे आहेत. हे छोले मी उकडून वगैरे घेतलेले नाही आहेत, फक्त भिजवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता आता हे छोलेसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. छोलेमधलं अख्खं पाणी आपण निथळून घेणार आहोत. पाणी वगैरे यामध्ये टाकायचं नाही अजिबातच. हे वाटतानासुद्धा पाण्याचा वापर आपल्याला थेंबभर सुद्धा करायचा नाही आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि हे छान वाटून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पेस्टसुद्धा नाही. मिक्सरच्या भांड्यात अगदी सहज हे वाटलं जातं, फक्त पाण्याचा वापर करू नका. तर बघा आता हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता यामध्ये अर्धा जो कांदा मी सुरुवातीला वापरला होता तो अर्धा कांदा इथे मी आता चिरून घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता यावेळेस कोथिंबीर तुम्ही नाही घातली तरी चालेल, कारण की सुरुवातीला आपण वाटणालासुद्धा कोथिंबीर टाकली होती. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी आपण बेसनपीठ घातलेलं आहे. यामध्ये 1 चमचा बेसनपीठ पुरेसं आहे. आणि तुमच्याकडे जर बेसनपीठ नसेलच तर त्याऐवजी तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. तर बघा पीठ घातल्यानंतर हे आपल्याला छान असं हाताने स्मॅश करायचं आहे. चमच्याने मॅश करण्यापेक्षा अशा पद्धतीने हाताने मॅश केलं की बॅटर आपलं छान एकजीव होतं. तर इथे पाहू शकता छान आता हे मॅश करून झालेलं आहे. आता आपण एक छोटासा गोल करून घेऊया. हाताला तेल वगैरे लावण्याची गरज नाही, कारण की हे हाताला चिटकत वगैरे नाही. आता त्याच्या अशा पद्धतीने चपटी आपण टिक्की करून घेऊया. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी चपटी अशी टिक्की करून घ्यायची आहे. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. जर तुम्हाला यापेक्षा मोठी टिक्की करायची असेल तर तुम्ही तीसुद्धा करू शकता, पण लहान लहान टिक्क्या केल्या की त्या दिसायला छान दिसतात आणि खायला देखील छान लागतात. तर इथे पाहू शकता अगदी अशा पद्धतीने आता ह्या टिक्क्या सर्व करून घ्यायच्या आहेत.
आता याचं पुढं आपल्याला काय करायचं आहे आणि ही रेसिपी कशासोबत खायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता सर्व टिक्की आपल्या करून झालेल्या आहेत. आता मी निम्म्याच पिठाच्या टिक्क्या केलेल्या आहेत. बाकीचं पीठ तुम्ही स्टोअर करून 1 ते 2 दिवसासाठी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. तर इथे बघा अगदी एकसारख्या अशा टिक्क्या आपल्या झालेल्या आहेत. आता या टिक्कीला नक्की काय म्हणतात आणि हॉटेलमध्ये हा पदार्थ काय नावाने भेटतो हे देखील मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर बघा आता गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत तापून घ्यायचं आहे. आता ही टिक्की सोडताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या टिक्क्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता गॅस स्लो केलेला आहे आणि एक एक टिक्की आपण यामध्ये सोडून घेणार आहोत. एकदमसुद्धा सोडू नका, जर कढई पसरटी असेल तर तुम्ही एकदम 4 ते 5 सोडू शकता. आता मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर मग टिक्की जी आहे ती आतून कच्ची राहील, कारण की आपण जे छोले आहेत ते शिजून न घेता डायरेक्ट वाटलेले आहेत. आता या पदार्थाला नक्की काय म्हणतात हॉटेलमध्ये हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे आणि ही रेसिपी कशासोबत खायची हे सुद्धा नक्कीच सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता टिक्कीला आपल्या छान असा रंग आलेला आहे. असाच गोल्डन रंग येईस्तोपर्यंत हे परत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या टिक्क्या अजिबातच तेलकट वगैरे होत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही बनवू शकता. आणि कधीतरी असं काहीतरी वेगळं केलं की खायलासुद्धा छान लागतं. आणि हा पदार्थ जर तुम्ही पाहुणे आल्यावरती केला तर नक्कीच ते तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, इतकी जास्त चवीला ही रेसिपी भन्नाट लागते. तर बघा आता दुसरीसुद्धा टिक्की इथे मी तळून घेणार आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे छान तळायचे आहेत. अधेमध्ये अशा पद्धतीने पलटी करायची आहे. तर पाहू शकता यासुद्धा टिक्क्यांना छान असा रंग आलेला आहे. असा रंग आला की टिक्क्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, जास्तसुद्धा तळत बसायचं नाही. तर इथे बघा टिक्की आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता इथे मी चटणी घेतलेली आहे. चटणीसाठी इथे मी दही, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं शेंगदाणे, थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर हे वाटून घेतलेलं आहे आणि वरनं जिरी आणि मोहरीची फोडणी घातलेली आहे.
आता या टिक्कीला हॉटेलमध्ये फलाफल असं म्हणतात. एका ब्रेडला तुम्ही थोडंसं सलाड आणि ही टिक्की टाकली आणि ही जी चटणी केलेली आहे ती टाकली की अगदी ही रेसिपी परिपूर्ण होते. पण जर तुम्हाला अशीच खायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही अशीचसुद्धा खाऊ शकता चटणीबरोबर, खूप जास्त चविष्ट लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.